घालून आले झाडीकडून, तर ते आता शुद्ध होणार.
हा. आचमन करायला द्या तरच तो शुद्ध होईल.
पाणी हे एकदा खाली सोडायचे,
कोणाच्या खाली?
त्याच्या खाली नाही, खाली हो धरतीवरती. हा आजच्या म्हणा
अहो ते घाटावरती आहे त्यांना जरा.
अहो बालक, हो पाटील, बालक आमचा नवीन आहे, त्याला जरा समजावून सांगा पूजेची विधी.
तुम्हाला नाही, खाली सोडायचे. आणि हे पाणी मी देतो हे तीनदा प्राशन करायचे. नाही नाही, तुम्ही
सोडा तो
अरे बायकोचा हात सोड बाबू, अरे तुझ्या हातात मला पूजा करूची.
बायकोला नाही, तुम्ही प्राशन करायचे.
अरे
हा 3 वेळा.
प्राशन करा. चांगली आहे तो अनाडी आहे, मी सांगी होते.
हा मम म्हणा, मम्मा मम म्हणा, मम्मा.
पोटात पाणी घ्या.
हा मम.
अगो नवीन त्याचा जमाना होता, आता काय जमला आता.
जमाने होता अनाडी आहे तो.
पाठवलं कसं का माका?
तशी चिकनी सुद्धा माझी कशी मस्त.
एवढी गरीब गाय बघ काय बोलली काय स्टार्टिंग पासून, चुपचाप हा, शांत.
आपलाच नाना पट्टा.
तुझा तोंड लय चालता.
सांगलं ना माका काय बोलत नको.
हा.
आता हे गणपतीच्या पायाला लावायचे उजव्या.
अरे हात धर.
केशवाय नमा, माधवाय नमा, गोपिकाय नमा.
मग म्हणा
एकदाच लावायचा, आणखी एकदा लावा. त्या पायाला लावा आणि जरा हाताला लावा. हा खायच्या हाताला लावा.
उठावर
घ्या जरा.
हा
पूजेमध्ये विघ्न नका आणू.
डोक्याला लावा. हा आता तुमच्या डोक्याला लावा जरा. नाही नाही तुमच्या. हा आता कसं काम बरोबर झालेलं आहे.
अरे बापूस बसला त्याकडे तुला लाव.
कापसाच्या लावते माका.
पैसे मी देणार रे सकाळी. आवशी का?
आवशिक कसा लावणार?
अरे संध्या हळदी कुंकू लाव तरी सांग.
हे बघ त्याच्या पण लावतोय.
तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करून घ्या तुम्ही.
बाकीच्या पण लावा, बसली आहेत त्यांच्या सगळ्यांना लावला.
हा पाटलांचा लावा, मोठे माणूस तेच.
हे पाटलाच्या रावला रे मोठो डोळो काहीतरी लाव.
तू अनाडी तरी करू जाता म्हणून माहिती राव. म्हणून तुका सांगली पूजेत विघ्न आणू नको तू. तू काका ते सांगतात भटी येतात त्यांचं ऐक ना.
त्या सांगलेच नाही त्यांच्या.
तर अशा प्रकारे पूजेचा कार्यक्रम हा झालेला आहे.
अगरबत्तीत नाही लावलंस तू.
आता आता ही घंटा वाजवा. नादब्रह्म केला पाहिजे. काय केलं पाहिजे?
नाद ब्रह्म
हा
पाय
हात लाव तुझ्या हाताला.
असं अर्ध्यात सोडू नको.
घंटा वाजव.
असं वाटतं बघा अर्ध्याला सोडलं.
काय कोण बघा ना आता ती भेटली आहे गरीब काय ती बघ.
काय बोलतो? पाटे मुळे.
बोल
अरे पूजा करी भट नारायणा.
लाव टाळ्या लाव, पण एका पैसे दिले तो भटजीच सांगत नाही.
झाला, लावून झाला.
व्हिडिओ आधी खाली बस.
अगरबत्ती.
वातावरण एकदम प्रसन्न वाटतंय.
काका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता कार्यक्रम ह्यो झालेलो आहे.
पूजेचा कार्यक्रम झाला.
गणपती आणलं. हा नाही, आता कार्यक्रम बोलवायचा पहिला
ए बाबा गारा नाही.
आणि आरती घ्यायची.
आम्हाला तुगले पाहिजे.
काय गाराणं घालून घेऊ पहिलं.
आम्हाला पूजाविधी माहिती नाही जोशी.
हा, तुम्ही म्हणाल तसं
डिस्को पाहिजे, डिस्को.
ते कार्यक्रम साजरे करणार.
कार्यक्रम माझा मुलगा हो बोलेल आणि सून बोलेल तसाच कार्यक्रम झाला पाहिजे.
तुमचं नाव कसं म्हणालात ते? नाव कसं तुमचं?
याचं नाव राजहंस.
राजहंस वाघ,
हा, राजहंस हंसराज कोल्हे.
राजहंस हंसराज कोल्हे.
हा,
बाबा देवा तू गणपती गजानना, राजहंस हंसराज कोल्हे हे जे काही या रस्त्यान जायत होते त्यांका आमचा कार्यक्रम आवडलेलो होतो. त्यांच्यानी हा नवस फेडलेलो बघलेलो होतो, तो त्यांच्यानी आज नवस फेडलेलो. त्यांच्यानी हे काही नवस बोललेलो होतो, तो गणपती त्यांच्यानी आणलेलो. गणपती आणल्यावर त्याची पूजा अर्चा झाल्यावर बालकाची खात्री पटल्यावर देवाची समज घातल्यावर आज देवा तू या देवाक उभो केलास, उद्या तू पुढचो देव उभो करशील, पुढचो असोच कार्यक्रम पार पडू गो याची तू खात्री देवा घे. 5चे 25 कर, 25चे 50 कर, 50चे 100 कर, 120 पण येतात मध्ये. पण तू बोललास ना म्हणून मी काय बोललोय नाही पुढे. तर आज देवा ह्यो जो का आज मधी मधी बोलता ह्याचा चांगला हो भया, ह्याची देवा तू खबरदारी घे. आणि याचा
अक्कल येऊ दे.
पुढचो कार्यक्रम पोराटोरा एका सगळी व्यवस्थित होईल. ती पोराटोरा झाल्यावर ती चांगली शिकल्यावर पुढे पण ह्यो कार्यक्रम चालू गोवा ह्याची तू आज काय वेगळा यांच्यानी सुचवले ना, आणि तेव्हा तू काय आज आणलेलो तेव्हा तू ही पूजा केलेली मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखी ठेव रे बाबा.
मग आता काय डान्स काय?
अरे कार्यक्रम आहे गणपतीचा.
काय
ही खयची अनुसई ती?
अरे या काय माहितीये तुका, येताना गाडी चालवत होते ना, त्या टोल नाक्यावर दिसला होता, दे दो पैसा दे दो.
कार्यक्रम आहे.
ए राजे, असं वाटतं
हो
काय कार्यक्रम काय हा?
बाई, इकडे या, मी तुम्हाला समजवतो. हा गणपतीचा कार्य, आम्हाला हात लावू नका हो, कसं तरी होतंय हो आम्हाला.
हो भटजीचं अजून लग्न नाही झालं.
नाही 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 नाही, हा तुमचा चालेल.
हो भाई राव,
ए रामराव,
तुमचा होया नाही नाही, कार्यक्रम लवकर होऊ दे.
कार्यक्रम काय तो माका सांग.
गणपतीला तुमची फुगडी पाहिजे आम्हाला,
ओके, अजून काय?
अरे एका कार्यक्रम कसं सांगणार? एका विचार.
तेव्हा तुमच्या माणसांना बोलवा.
कुठली होय?
तुम्हाला का
अरे ऐश्वर्या आली, ऐश्वर्या
ए येल्लम्मा आली, येल्लम्मा.
हे जाऊ नको, थांब.
आपडी मॉडेल ऐश्वर्या.
ती कॅटेगरी वेगळी आहे, तुंबलेली आहेत ते, जवळ जाऊ नको. कसं वाटतं?
बोला बोला लवकर.
कसा वाटा येल्लम्मा?
नाही नाही,
येल्लम्मा
यल्लमा
दुसरा बोलवा.
ऐश्वर्याचे मला डोळे खूप आवडले.
येल्लम्मा तर येल्लम्मा.
हे फिरलेत रे आता, डोळे फिरले.
डोळे फिरलेत आता, ओळख आहे.
रेखीव डोळे, रेखीव डोळे आहेत, रेखीव डोळे.
बघ आता, बघ फक्त.
पुढचा बोलव.
कुमू, ए कुमू,
ए कुमुदिनी लगाटे,
ये गो my माझी.
कुमुदिनी लगाटे ती.
आणि शपथ
सोन्यासारखा पोर आहे तो.
ए बाबा, तो एका सामान आता तुका हेच पाहतो.
सोडलेला त्याने.
काय
एका लक्षात येईल तुका पोरा ह्याचा हात सोडून ह्याचा हात पकडून राहतो.
अरे
अहो तुमचा पोरगा जाम खराब आहे.
सेविंग करू गेलं तो.
हो माका आता कळला, आता माका समजलं ह्याचं लगीन किती नाही होतो मला. याचा कारण या हा याचं म्हणून याचं लग्न होत नाही.
एका दाढी नको, मुशिओ नको.
मग आणखी कोण कोण आहे?
ए टमटम,
बोला बोला लवकर लवकर बोला.
गौतमी पाटील सोडून आण.
मलिंगा यो, मलिंगा इलो.
अरे या टमटमचे केस खायसून मागवलेलं
ए श्रीलंकेचो
खावतो कापसासारखं वाटता.
अरे पण ही काळी पडली कशी नेली त्याची?
जेल लावले तो धुतले नाही वाटत. ए टमटम आई
कडक झालं. पुढचं कोण?
खय गेला का? ए दीपिका पादू कोण?
या बघ. बघलं तुझा पादू पोर.
अरे पण त्या दीपिकाचं लग्न नाही झाला. ए, दीपिकाचं लग्न नाही झाला.
तुका नाही माहिती, म्हणूनच आणलेला.
लग्न झाला नाही मेल्या, तुमच्यासाठी आणलंय त्याका.
तुझा लगीन झाला
हा?
ही खूप छान वाटते, पारंपरिक वाटते आता.
परदेशी आहेत लोक, परदेशी झोमणारी.
नुसती झोपत जाता अशी झोपणारी हा.
मला हेअरस्टाईल खूप आवडली आहे.
लाल हो मला जागरण ना.
तारी कोण माझ्याशी जास्त बोलतो?
तारीख बोलतात.
आता पुढे काय चालू करायचा?
हा, आता काय चालू करायचा, वेळ लावायचा नाही.
व्यवस्थित
कार्यक्रम चांगला झाला पाहिजे.
बघ तू आता.
हा, बघूया.
गणराया करू आरती तव चरणा, हे गजानना श्री गणराया करू आरती तव चरणा. अनेक मन आनंद पूजन भावे वायुन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव मित्र सर्व त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या मां पुरुषोत्तम करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं दामोदर वासुदेव हरे. देवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
हे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ह्यो मागासपासून गावनाच.
आईचा हिरवा चेहरा, आईचा हिरवा चेहरा, अबलक बाईचा, आईचा हिरवा चेहरा, कोण देशाचा देशाचा आला राजा, कोण देशाचा देशाचा आला राजा, कोण गावाचा गावाचा आला राजा, कोण गावाचा गावाचा आला राजा.
अबलक बाईचा बाईचा हिरवा चेहरा, अबलक बाईचा बाईचा हिरवा चेहरा, बाईचा हिरवा चेहरा, अबलक बाईचा बाईचा हिरवा चेहरा. मला देऊ नको आई मला देऊ नको, देऊ नको मोंडळ गावी, आई मला देऊ नको, देऊ नको मोंडळ गावी, आई मला देऊ नको, देऊ नको मोंडळ गावी. काढताना काढताना जीव माझा जाई मुळे, काढताना काढताना जीव माझा जाई मुळे, काढताना काढताना जीव माझा जाई मुळे, काढताना काढताना जीव माझा जाई. आई मला देऊ नको, देऊ नको वीरवाडी, आई मला देऊ नको, देऊ नको वीरवाडी, आई मला देऊ नको, देऊ नको वीरवाडी, आई मला देऊ नको, देऊ नको वीरवाडी. कालवा भोजताना भोजताना जीव माझा जाई, कालवा भोजताना भोजताना जीव माझा जाई, कालवा भोजताना भोजताना जीव माझा जाई, कालवा भोजताना भोजताना जीव माझा जाई. अबलक बाईचा बाईचा हिरवा चेहरा,
ओय, मावशी.
ए पाटला,
देव कोपलो, देव कोपलो.
बाबा बाबा काय काय हे काय खेळत?
पाटला या काय
बाई बाई काय
या कायचा
हे कालपासून देवच काढता.
बाई काय
आज देव कोपलो पासून जाऊन इला.
हळदी कुंकू लाव.
देवच ऐकत नाही.
देव कोपलो, आज काहीतरी चूक झाली आहे तुमच्याकडनं.
देव कोपला.
जेवण वाडा जेवण.
बाई काय चूक?
अरे देवा,
त्या हळदी कुंकू लाव जरा.
अरे देवा, काय तू वागणार तरी काय हा?
हो सुने, हळदी कुंकू लाव द्या का?
बाई बोल, बाई बोल बोल.
कार्यक्रम कसं कर
कुडी चाल करू नको, कुडी चाल करू नको, बोल तोंडान बोल, तोंडान बोल.
सोय सोय ना कर.
हा
तुझा हात करतो का? हात सोड.
हा सोड. तांब्या घे, तांब्या घे.
घरचो देव.
अरे भटा, तुझा उपयोग काय?
नेहमी चूक झाली म्हणूनच येऊ खोया काय?
हा.
तर काय?
भेट घेऊ किले.
भेट घेऊ.
कोणाची?
बरा केला,
आवडला
काय
बरा केला, बरा केला.
कार्यक्रम आवडला.
हा.
फक्त लेकरांनो जरासा चुकलास, जरा चुकी झाली,
काय झालं?
काय झाले?
पण ती चूक आता मी पायाशी घालतोय.
पाया घालतो.
संकष्टीच्या दिवशी आणलाच नाही गणपती.
अरे.
चुकलास,
अरे अरे अरे,
हा, हे चूक झाली.
चुकलास. ह्या टायमाक सोडतोय, ह्या टायमाक सोडतोय.
तेव्हा तुम्ही मुंबईवरसून इलाच नाही.
काय झालं माहिती आहे? भट मिळालो नाही.
त्यामुळे कार्यक्रम झाला नाही.
पासार होतो रे. हा भट मुंबईत होतो त्या दिवशी. ऐकलं पाहिजे तर मी पदर पसरतोय,
माझा राग आहे तुका.
गोंधळी पसरतोय पाहिजे तर. मी चुकलोय खरा.
सोडा आता तेव्हा. आग सोड, आग सोड. इतक्या लवकर सोडा.
भटान सुट्टी काढू होई, भटान सुट्टी काढू होई संकष्टीच्या
हा.
काढेन पुढच्या वर्षी काढेन सुट्टी.
दिवशी. संकष्टीच्या दिवशी येऊ गया भटान.
हा हा,
कसं येऊचा लागा?
आता एकदाच्या टायमाक पायाखाली घालतोय,
एकदाच माफ कर, एकदाच.
तुका सुद्धा बोट सोडून येऊची लागत.
एकदाच्या टायमाक पायाखाली घालतोय.
हा हा,
काय म्हणतोय? तुका सुद्धा बोट सोडून येऊची लागत.
येणार, येणार, येणार म्हणजे येणार.
हा.
जबान दिली म्हणजे दिली.
हा.
म्हणजे आता बोट माका वाटतं पाणी आता हयच लागूची वाटता.
हा.
सुटला सुटला.
गेला.
वा बघ ते काय झालं आता बघ.
सुनबाई.
काय तर बघ थंय.
हो, सासूबाईला बघा. काय
काय झाला नाही
माझा पेमेंट कधी भेटेल तर सांग.
मुळे मिळणार मिळणार
ह्यो अनाडी हा. ह्यो उद्या लात पण बाहेर काढत घराच्या.
बाबा.
अरे तुका नाही मारले ना आतापर्यंत.
देवाचा म्हणणं असा की संकष्टी तुम्ही गणपती आणलाच नाही.
काय झालं ते बघ, काय विचारले ते, काय विचारलं बघ, काय झालं म्हणून विचारलं.
भट देवाक सांगितला. ऐकून घ्या, ऐकून घ्या, अंगारीला असाल मांडव
काय झालं गो? काय तू पाटलाशी बोलू नको.
जशी सुट्टी मिळात तसो गणपती आणलो जाईल, काय काळजी करायचं नाही. तर आता ह्याच्या पुढच्या वर्षीपासून संकष्टी घेऊचा तर सुट्टी घेऊन येऊचा लागात लवकर. हा, तर गणपती आणू गोवा. हा, आणि नाही झाला तर आडव्या पान ठेवायचा. हा, तर आता ह्याच्यानंतरचा कार्यक्रम ह्यो चांगलाच होणार. पण हे बाबा घे पुढचा कार्यक्रम.
बोला.
बाबा.